नमस्कार मंडळी, आज आहे ना मका पेरायची, खत मारलंय, आता एकच गोणी राहिली शिल्लक. शेतीबद्दल गाणं म्हणायचं, शेतकऱ्याबद्दल शेतीबद्दल गाणं म्हणायचं एक म्हणून दाखवणार आहे तुम्हाला आज. पंधराशेची आणली गोणी, शाळा बुडून घरी ठेवली सोनी, नवरा बायको बेजार दोन्ही. पा शेतकऱ्याची दैना फुलघरात जायना, पा शेतकऱ्याची दैना भ्याभरणाचा खर्च जायना, पा शेतकऱ्याची दैना भ्याभरणाचा खर्च जायना. अशी पिकाली काळी माती पावसाच्या हाती, कापसाच्या केल्या वाती, खर्च करून काही वैना पा शेतकऱ्याची दैना, खर्च करून काही वैना पा शेतकऱ्याची दैना, पा शेतकऱ्याची दैना ब्याभरणाचा खर्च जायना, ब्याभरणाचा खर्च जायना, शेतकऱ्याला जेवण येळेव नैना. धन्यवाद. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करून सांगा.
पंधराशे कोणती कोण भेटली?